Ahilyanagar महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्याचं कारण असं होतं की त्यांनी प्रशासक म्हणून त्यांच्याकडे सगळा कारभार असताना, स्टँडिंग कमिटीचा असेल किंवा जनरल बोर्डाचा असेल, त्यांनी अचानकरित्या या बजेटचं निर्माण करत असताना की ताबडतोब अचानकरित्या त्यांनी कुठेतरी प्रस्ताव पुढे पाठवण्यात आला की पाणीपट्टी वाढ करण्यात आली आहे. आम्ही त्यांना निवेदन दिलं, त्या पाणीपट्टी वाढीला आम्ही विरोध केलेला आहे. कुठल्याही प्रकारची पाणीपट्टी आयुक्तांनी वाढू नये अशा प्रकारचं लेखी स्वरूपाचं निवेदन त्यांना देण्यात आलेलं आहे. आणि बजेट सादर करत असताना कुठेतरी प्रशासक म्हणून ज्यावेळेस त्यांना अधिकार असतील तर जरी ते प्रशासक असले तर नागरिकांच्या भावना आणि शहरामध्ये या संपूर्ण अचानकरित्या कुठेतरी नागरिकांवर भार येईल अशा प्रकारचा कुठलाही अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि निश्चित रूपाने जर तसा निर्णय जर घेतला तर त्यांच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन देखील या ठिकाणी छेडण्यात येईल.